मराठी सिनेसृष्टीत अनेक लोकप्रिय सिनेमात उत्तम अभिनय करत एक दमदार अभिनेता म्हणून प्रसाद ओकने तमाम रसिक प्रेक्षकांच्या मनावर ताबा मिळवला. तर मागील काही दिवसांपूर्वी प्रसादने दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल टाकले. या क्षेत्रातही त्याने चांगलेच नावलौकिक मिळवले. हिरकणी, चंद्रमुखी यांसारखे अनेक सिनेमे त्याने दिग्दर्शित केले आहेत. तर vadapav, जिलबी, भद्रकाली, पठ्ठे बापूराव, महापरिनिर्वाण, मीरा, गुलकंद, धर्मवीर 2 हे प्रसाद ओकचे आगामी सिनेमे आहेत. प्रसाद ओक दिग्दर्शित आणि अभिनीत एकामागोमाग एक नवनव्या सिनेमांची सरबत्ती सुरूच आहे. तर त्यापैकी vadapav एका गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी हा घोषित सिनेमा एका कारणामुळे खूपच खास आहे आणि ते कारण म्हणजे vadapav हा प्रसादचा 100वा सिनेमा आहे. vadapav या सिनेमाच्या दिग्दर्शनासोबतच या सिनेमातील मुख्य भूमिकेत प्रसाद दिसणार आहे. तर प्रसादचा vadapav हा 100वा सिनेमा पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.